नमस्कार, मी सिद्धी म्हात्रे. मी आज तुमच्यासमोर मराठी भाषा व संवर्धन पंधरवडा ही कविता सादर करत आहे. माझ्या मराठीची किती बोलू कौतुके, माझ्या मराठीची किती बोलू कौतुके. माझी ही मातृभाषा मराठी, माझी ही माय मराठी, माझी ही माय मराठी. माझी सुरुवात इथूनच, कदाचित अंत इथूनच. माझी सुरुवात इथूनच, कदाचित अंत इथूनच. थोरामोठ्यांचे ज्ञान, वाचून मिळते समाधान. कुसुमाग्रजांच्या कविता काव्य, उजळून टाकते भवितव्य. कुसुमाग्रजांच्या कविता काव्य, उजळून टाकते भवितव्य. स्वर व्यंजन शिकलो रांगत, लहानपणी थोरांच्या गोष्टी आजोबा सांगत. स्वर व्यंजन शिकलो रांगत, लहानपणी थोरांच्या गोष्टी आजोबा सांगत. मराठीने पदरी दिले अत्यंत सुख, परंतु संवर्धन पंधरवडा साजरा करताना वाटते आहे दुःख. मराठीने पदरी दिले अत्यंत सुख, परंतु संवर्धन पंधरवडा साजरा करताना वाटते आहे दुःख. का लोक विसरतायत मराठीला, आपल्या ज्ञानाच्या दोरीला? का लोक विसरतायत मराठीला, आपल्या ज्ञानाच्या दोरीला? कविता संपवताना एवढेच सांगते, माय ही मायच असते, माय ही मायच असते. धन्यवाद.